आरोग्यमंत्री, महाराष्ट्राचे कामगार मंत्री, केंद्रीय आरोग्यमंत्री, केंद्रीय कामगार मंत्री, प्रधानमंत्री, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, वित्तमंत्री, केंद्राचे आणि राज्याचे वित्तमंत्री यांच्या विरुद्ध आम्ही याचिका दाखल करत आहोत. कागदोपत्री काम आमचं पूर्ण झालेलं आहे. आठवड्याभरामध्ये आमची याचिका दाखल होणार हे नक्की आहे.
आशा वर्करांना तुम्ही स्वयंसेविका म्हणता आणि पेमेंटही वाढवून मागता, हे कसं काय?
तुमची गोष्ट बरोबर आहे. स्वयंसेविका आम्ही म्हणत नाही.
लिहिलं आहे तुम्ही पत्रकावर.
बरोबर आहे ना? स्वयंसेविका आम्ही म्हणत नाही. आशांची नेमणूक ही स्वयंसेविका म्हणून करण्यात आलेली आहे.
अच्छा, सरकारच्या
कशा करता करण्यात आलेली आहे? कुपोषण वाढत चाललेलं होतं. कुपोषणाची रोकथाम करण्याकरता ग्रामीण क्षेत्रामध्ये शिक्षणाचा अभाव असल्यामुळे गरोदर महिलांना त्याची जाणीव नसतं. शासकीय आरोग्य केंद्रापर्यंत घेऊन जाणे, वेळोवेळी लसीकरण करून देणे, यामुळे बालमृत्यू आणि माता मृत्यू याचे प्रमाण कमी होईल, याकरता आशांची ग्रामीण क्षेत्रामध्ये नेमणूक झाली. नंतर शहरी क्षेत्रामध्ये सुद्धा नेमणूक झालेली आहे. हे त्यामध्ये महत्वाचे आहे. मग काय झालं की सरकारने विविध प्रकारचे काम आशावर थोपत गेलेली आहे. सरकार विविध प्रकारचे काम, जे आशाचे काम नव्हते, ज्याकरता नेमणूक झाली ते काम नव्हते. आधी काय होतं, सातवा वर्ग पास राहिली तरी चालेल, परंतु तिचं लग्न झालेलं असणं गरजेचे आहे. ती आशा वर्कर बनू शकते. आशा वर्कर मध्ये तुम्हाला PhD मिळतील, आमच्या संघटनेचे आहे, BMA doctor आहे, ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन केलेले आहे, BSc केलेले आहे. देशामध्ये, या राज्यामध्ये बेरोजगारांची संख्या एवढी आहे, वाढलेली आहे, मोठमोठे उच्च शिक्षित हे बेरोजगार आहेत. म्हणून आपल्याला काहीतरी मिळावं, आपल्याला काहीतरी मिळावं, पोटाची थडगी कशी तरी आपल्याला एवढं शिक्षण घेऊन भरता येत नाही तर कधीतरी भरल्या जावी, म्हणून आशा वर्कर बनण्याचा सहारा घेत आहे की कमीत कमी आशा वर्कर बनलं तर काहीतरी मिळेल. पण आशा वर्कर आपलं जीवन ते कसे जगतील याकरता त्यांना 5 लाख रुपये ग्रॅज्युटी आणि 10,000 रुपये मासिक पेन्शन यांना मिळाली पाहिजे. नाहीतर तुम्हाला कार्यमुक्त करण्याच्या या शासनाला अधिकार नाहीये, कारण त्या स्वयंसेविका आहे. हा महत्वाचा विषय आहे.
महाराष्ट्रामध्ये गटप्रवर्तक आहे, ग्रामीण क्षेत्रामध्ये गटप्रवर्तक आहे. ग्रामीण क्षेत्रामध्ये आरोग्याच्या सोयी आरोग्य केंद्रातून चांगल्या पद्धतीने पुरवल्या जातात. शहरी क्षेत्रामध्ये चांगल्या सोयी पुरवण्याकरता आशा वर्करवर जबाब टाकण्यात येतं, परंतु ग्रामीण क्षेत्रामध्ये आशांचे कामकाज ज्या आशाच्या सुपरवायझर असतात, ज्याला गटप्रवर्तक म्हणून नाव दिलेलं आहे, त्या आशाचे कामकाज पाहतात आणि शहरामध्ये आरोग्य केंद्रातील इतर काम एएनएम आणि जीएनएम पाहून सुद्धा त्यांना आशाच्या पण रेकॉर्ड मेंटेन करावं लागतं, आशांचे सुद्धा काम पाहावं लागतं. आमची कित्येक वर्षापासून मागणी आहे, ज्या पद्धतीने ग्रामीण क्षेत्रामध्ये 20 ते 25 आशा वर्करच्या मागे एका गटप्रवर्तकाची नेमणूक केली गेलेली आहे, त्याच पद्धतीमध्ये शहरी क्षेत्रामध्ये सुद्धा नाही 20 ते 25 तर एका UPSC मध्ये एका गटप्रवर्तकाची नेमणूक करावी. म्हणजे एएनएम आणि जीएनएम जे आहे आरोग्य केंद्रामध्ये आल्यानंतर नागरिकांना चांगल्या सोयी देऊ शकतील आणि आशांचे जे काम आहे, आशा योजनेची माहिती जे एएनएम जीएनएम ला नाही आहे, तिला सुपरवायझर बनवण्यात आलेला आहे. त्यामुळे एएनएम जीएनएम आणि आशांमध्ये नेहमी वाद होत राहतात. आशाच्या कामाची ज्यांनी आशा नसते त्यांना नसते आणि एएनएम जीएनएम यांनी सुद्धा आशांच्या कार्यक्षेत्रामध्ये ज्या भेटी द्यायच्या असतात त्यांना पण भेटी देण्याकरता वेळ मिळत नाही. त्यामुळे वाद निर्माण होतात आणि नागरिकांना ज्या आरोग्याच्या सोयी सुविधा ज्या द्यायला हव्या त्या सोयी सुविधा नागरिकांना ते देऊ शकत नाही. त्यामुळे आमच्या प्रमुख मागण्या याच्या आहेत. आशा याच्या डोक्यावर शासनाचे आरोग्य क्षेत्राचे सर्वच काम लागलेले आहे. ऑनलाईन डाटा एंट्रीचे काम लागलेले आहे. ऑनलाईन डाटा एंट्रीचे काम कामाचा बोजा आशांच्या डोक्यावरून काढून कंत्राटी तत्वावर म्हणा, कर्मचारी यांच्या तत्वावर म्हणा, ऑनलाईन डाटा ऑपरेटरची त्या सरकारने नेमणूक करावी. आशा वर्कर व गट प्रवर्तक यांना शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा द्यावा. त्याचबरोबर गट प्रवर्तकांना कंत्राटी कर्मचारी म्हणून नेमलं होतं आणि जेव्हा समायोजनाचा जेव्हा विषय आला होता तेव्हा त्या समायोजनाच्या विषयातून गटप्रवर्तकांना वगळण्यात आलं होतं. मग त्या समायोजनामध्ये गटप्रवर्तकाचा उल्लेख का नाही? तो गटप्रवर्तकाचा उल्लेख करावा आणि गटप्रवर्तकांना सुद्धा त्यांचे सुद्धा समायोजन सरकारने करावे, ही आमची शासनाला मागणी आहे. कार्यमुक्त झाल्यानंतर आशा वर्कर आणि गटप्रवर्तकांना 5 लाख रुपये एकमुष्ट राशी आणि 10,000 रुपये त्यांना पेन्शन द्यावी.
ही आमची शासनाकडे मागणी आहे आणि या मागणीला घेऊन आम्ही वारंवार शासनाकडच्या भेटी घेतो, वारंवार पत्रव्यवहार करतो. तुम्हाला माहित असेल, बावनकुळे साहेब जे ते भाजपाचे अध्यक्ष आहेत, महसूल मंत्री आहेत, नागपूरचे पालकमंत्री आहेत, वजनदार मंत्री आहेत, त्यांना विनंती केली, राज्याचे आरोग्यमंत्री, केंद्राचे आरोग्यमंत्री यांच्याबरोबर आमची भेट घडवून घ्या, आम्हाला चर्चा करायची आहे, आमचे प्रश्न जे सोडवण्याचा तुम्ही प्रयत्न करा. नेहमीप्रमाणे यांची मानसिकता ही आहे, बाजूला बसलेल्या पीएला सांगतात करून द्या, आपल्याला मनातून दिलासा वाटतो. फडणवीस साहेबांना दोनदा भेटायला गेलो, फडणवीस साहेबांना मी पण त्यांच्या ओएसडीला सांगितलं, हा हे आपल्याला काम विशेष करायचे आहे, याकडे थोडं आपल्याला लक्ष द्यायचं आहे. अरे 2-2 3-3 महिने निघून जातात, 2-2 वर्ष निघून जातात, पण काम होत नाही. त्यामुळे आम्ही एकच भूमिका आता घेत आहोत. 9 तारखेच्या 9 तारखेला नागपूर जिल्हा आणि भंडारा जिल्ह्यामधील सर्व आशा वर्कर व गटप्रवर्तक कॉटन मार्केट चौकाजवळील खंडोबा देवस्थान पासून सकाळी 10 वाजता एक मोर्चा काढणार आणि तो मोर्चा हैदराबाद हाऊस मधील मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयावर तो मोर्चा जाणार. त्यानंतर सुद्धा शासनाने निर्णय नाही घेतल्या तर आम्ही राज्यस्तरावर परत 18 ऑक्टोबर ते 9 नोव्हेंबर पर्यंत जो आमचा संप चालला 18 दिवसाच्या, 12 जानेवारी ते 1 मार्च पर्यंत आमचा 50 दिवसाचा संप चालला, ज्यामध्ये 22 दिवस मुंबईच्या आझाद मैदानामध्ये संप चालला, त्याची पुनरावृत्ती आम्हाला परत करावा लागेल.